मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
अगदी 2 मिनिटात कटाची आमटी कशी बनवायची आज मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या आधी मी तुमच्याबरोबर पुरणपोळीची रेसिपी शेअर केलेली होती. चला तर मग आजच्याही रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर कटाची आमटी कशी बनवायची ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया.
चला आज बनवूया कटाची आमटी. तर त्यासाठी बघा काढून ठेवलं होतं पाणी. आता आता सुरू करूया रेसिपीला. गॅसवर ठेवलेलं आहे, पॅन ठेवलं आहे बघा. तर इथं मसाला काय काय घेतलाय दाखवते तुम्हाला. तर खोबरं घेतलेलं आहे, वाळलं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा लांबकुळा असा कापून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतल्या आणि ही डाळ काढून ठेवली होती बघा हरभऱ्याची. तर गॅसवर ठेवला आहे पॅन. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं जरा हलकंसं भाजून घेऊया. तर कांदा हलकासा भाजत आलाय बघा, त्याच्यातच टाकूया कांदा. खोबरं हलकंसं भाजत आले बघा, त्याच्यातच टाकूया कांदा, लसूण आणि अद्रक बी. अद्रक लसूण बी टाकलेला आहे बघा. कांदा खोबरं सगळं असं एकदम भाजून घेऊया आपण. त्याच्यात ओतूया थोडंसं तेल, जास्त नाही थोडंसं. इथं घेतलेला एक चमचा जिरं आणि एक चमचा तीळ घेतलेला आहे, ते बी भाजून घेऊया. धना घेतलेला आहे एक चमचा, छान असं भाजून घेऊया कांद्याला सगळ्याला. खोबरं कांदा हे सगळं चांगलं भाजायला लागले बघा. त्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी, देठा सकट घेतलेले आहे.
तर बघा, तुम्हाला फटाकड्याचा आवाज यायला लागला असेल. तर बाहेर खूप सारे फटाकडे वाजवायला लागलेत, आज दिवाळी आहे म्हणताना. तर चला, मस्त भाजलेला आहे, गॅस करूया बंद, थंड करून घेऊया. तर थंड झालेला आहे, मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरला बारीक करून घेते. तर बारीक करून घेतले बघा, थोडं थोडं पाणी ओतून. आता हे जे जाळ आपण काढून घेतले होते, थोडीशी डाळ काढून घेतले होते, इळून इथनं थोडीशी डाळ काढून ठेवलेले होते. तर आता ती बी मिक्सरला लावून बारीक करून घेते. मिक्सरला बारीक करून घेतलं बघा, थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं. पातेलं चांगलं गरम झालंय, तेल ओतूया. चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचाभर मोहरी, थोडंसं हिंग, कढीपत्ता, त्याच्यात टाकूया वाटण बारीक करून घेतलेलं. तर वाटणला छान असं भाजून घेऊया. एकदा माझ्या पद्धतीनं कटाची आमटी करून बघा तुम्ही. छान असं भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद. आता ह्याच्यात टाकूया लाल तिखट, धना पावडर 1 चमचा. आता छान भाजाऊया. बघा, छान असं भाजलेलं आहे. आता वतू ह्याच्यात वेळूनी जी काढून घेतली होती आपण, काढून घेऊन ह्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत बघा डाळीच्या. तर ती व्हिडिओ घातलेला आहे, नक्की चेक करा, ती बी नक्की बघा. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता चांगलं आमटीला शिजू देऊया आपण. मीठ टाकले, एकदा हलवून घेऊया आणि आमटीला चांगलं शिजू द्यायचे. जेवढी आमटी चांगली शिजेल ना तेवढी चवीला खूप छान होते. बघा, मस्त अशी आमटी शिजायला लागलेली आहे, खळखळून उकळी आलेली आहे बघा मस्त अशी. आणि जेव्हा तुम्ही आमटीला बंद करून साईडला ठेवताला ना तेव्हा असा लाल भडक ह्याच्यावर कट दिसतोय. शिजताना अजिबात कट दिसत नाही, नाहीतर म्हणचाल आमटीला असं काय झालंय आमच्या ह्याला कटाच्या आमटीला. तर बंद केल्यानंतर थंड झाल्यावर कट दिसतोय. तर आता मस्त अशी शिजायला लागलेलं आहे बघा. त्याच्यावरच टाकूया कोथिंबीर.
कटाची आमटी बनलेली आहे आणि किती कट आला बघा, बघू शकताय तुम्ही. आता वर थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया आणि काय भारी झाले आहे बघा, खायला एकदम मस्त झालेले. नक्की तुम्ही बी करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.